शेतकरी बांधवांनो, तुमच्या आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. शेतकऱ्यांना आता पाईपलाईन खोदण्यासाठी शासनाकडून इतक्या रुपयापर्यंतचं अनुदान या ठिकाणी देण्यात येणार आहे. तर खूप कोणत्या पाईपलाईनसाठी किती अनुदान आहे, किती लांबीपर्यंत शेतकऱ्यांना हे अनुदान मिळतं, ही संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमधून जाणून घेऊया. आणि त्याचबरोबर कशा पद्धतीने ऑनलाईन मोबाईलमधून फॉर्म तुम्ही भरू शकता याचीसुद्धा माहिती तुमच्यासाठी आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती पहिल्यांदा चालला असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम आता अनुदान किती मिळणार आहे, कोणत्या प्रवर्गांसाठी हे समजून घेऊया. मित्रांनो, पी व्ही सी पाईप्स यासाठी शासनाकडून ओपन, ओ बी सी आणि इत्यादी प्रवर्गातील लाभार्थ्यांना पाईपलाईन यासाठी पस्तीस रुपये प्रति मिनिट मीटर हे अनुदान मिळतं. तर याचबरोबर एच डी पी ई पाईपसाठी देखील अनुदान पन्नास रुपये प्रति मीटर इतकं मिळतं. तर जास्तीत जास्त यामध्ये पंधरा हजार रुपयापर्यंतचं अनुदान तुम्हाला मिळू शकतं. सी एस टी साठी देखील अनुदान आहे. आणि हे जे काही अनु चारशे अठ्ठावीस मीटरपर्यंत तुम्हाला पाईपलाईन खोदण्यासाठी जे काही अनुदान आहे हे या ठिकाणी मिळतं. अर्थातच पी व्ही सी पाईप्स खरेदी करण्यासाठीचं हे अनुदान आहे. सोबत एस सी एस टी प्रवर्गातील लाभार्थ्यांचा विचार करता गेलं तर शंभर टक्के या ठिकाणी अनुदान आहे आणि जास्तीत जास्त तीस हजार रुपयापर्यंतचं अनुदान या ठिकाणी लाभार्थी शेतकऱ्यांना मिळतं. तर अशा पद्धतीने आता हे अनुदान आहे. फार्मर असं सर्च करावं लागणार आहे. पहिली महाडीबीटी महाराष्ट्र जिओ डॉट इन ही संकेतस्थळ येईल, याला ओपन करायचं आहे. आणि ओपन झाल्यानंतर या ठिकाणी थ्री डॉट दिसतोय, यावरती तुम्हाला क्लिक करा. डेस्कटॉप साईट या ठिकाणी असेल, हे या ठिकाणी क्लिक करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला लॅपटॉपसारखी मोठी स्क्रीन दिसेल आणि संपूर्ण फॉर्म व्यवस्थित हा भरता येईल. या ठिकाणी सूचना देखील आहे, शेतकऱ्यांना जी सूचना आहे ही पाहायची आहे. तुम्ही या अगोदर अर्ज केले असतील त्याची स सद्यस्थिती पाहता येते. निधी वितरित लाभार्थी यादी पाहिल्या जाते. शेतकऱ्यांनी केलेल्या अर्जाची तारीख व वेळेनुसार क्रमवार यादी देखील पाहिल्या जाते. या ठिकाणी ज्या आहेत निवड यादी तुम्हाला पाहायला मिळते. अशी संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि आता ऑनलाईन अर्ज हा कसा करावा यासाठी देखील संपूर्ण माहिती शासनाने आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. तर या ठिकाणी जे आहेत तुम्ही या ठिकाणी वैयक्तिक शेतकरी या ठिकाणी लॉग इन करू शकता. अर्जदार लॉग इन यावरती देखील माहिती आहे. आणि जर तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी जे काही प्रॉब्लेम तुम्हाला येत असेल किंवा वापरकर्ता नाव विसरला असेल तर यासाठी काय प्रक्रिया आहे, तर या ठिकाणी ऑनलाईन अर्ज प्रक्रियेसाठी जसे तुम्ही क्लिक करणार तर तुमच्यासमोर एक P D F file open होईल. ती P D F file open झाल्यानंतर वापर पुस्तिका ही असणार आहे, ज्यामध्ये कशा पद्धतीने तुम्हाला लॉग इन करता येईल किंवा नवीन रजिस्ट्रेशन करता येईल ही या ठिकाणी माहिती दिलेली आहे.
तर ही ओपन आपण करूया आणि या ठिकाणी थोडंसं झूम आउट करूया आणि या ठिकाणी तुम्ही संपूर्ण माहिती वाचू शकता. पंचावन्न पेजची आहे. या ठिकाणी संपूर्ण माहिती तुम्हाला दिसेल आणि कसा अर्ज करायचा आहे, काय यासाठी प्रक्रिया आहे, ही संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. या पद्धतीने तुम्ही अर्ज या ठिकाणी करू शकता. अर्जदार लॉग इन या पर्यायावर क्लिक करा. तुम्ही या अगोदर रजिस्ट्रेशन केलं नसेल तर रजिस्ट्रेशन करावे लागेल.